नमस्कार मंडळी, प्रसिद्ध मराठी अभिनेत्री प्रिया मराठेचं एकतीस ऑगस्ट रोजी वयाच्या अडतीसव्या वर्षी कर्करोगाने निधन झालं. तिच्या अचानक झालेल्या निधनाने सहकलाकार आणि चाहत्यांना मोठा धक्का बसला आहे. दरम्यान प्रियाचा चुलत भाऊ आणि अभिनेता सुबोध भावेने नुकतीच लोकमत फिल्मीला एक मुलाखत दिली. या मुलाखतीत त्याने प्रियाच्या आठवणी, सहकलाकार म्हणून आलेला अनुभव, इतकंच नाही तर प्रिया आणि तिचा नवरा शंतनू यांच्या नाताबद्दल सुद्धा भाष्य केलं आहे. या मुलाखतीत प्रियाबद्दल बोलताना सुबोध भावे म्हणाला, प्रियाचं असं अकस्मात निघून जाणं हे भयंकर धक्कादायक घटना होती. आता शेवटी प्रियाने आणि मी तू भेटशी नव्याने या मालिकेत एकत्र काम केलं होतं. त्यात ती निगेटिव्ह भूमिका करत होती. त्यावेळी तिला सेटवर बघून मला खूपच आनंद झाला होता. याआधी तिला कॅन्सर झाला होता, त्यातून ती बाहेर पडली होती. त्यानंतर तिने काही नाटकं आणि अमेरिका दौरा सुद्धा केला होता. अचानक ती मालिकेत माझ्यासमोर आली. तिला पाहून मला खूप बरं वाटलं. इतकी ताजीतवानी फ्रेश दिसत होती. दिसायला अतिशय सुंदर असूनही तिने खलनायिका तितक्याच उत्तमरित्या साकारल्या होत्या. या मुलाखतीत सुबोध भावेने एक खंतही व्यक्त केली. एवढी चांगली कलाकार असून सुद्धा मराठी चित्रपटसृष्टीने तिची जास्त दखल घेतली नाही, याबद्दल मला खूपच वाईट वाटतं, असंही यावेळी सुबोध म्हणाला. पुढे प्रियाचा नवरा शंतनूबद्दल बोलताना सुबोध भावे म्हणाला की तो खूप गोड मुलगा आहे, खूप समजूतदार आहे. प्रिया आणि त्याचं नातं खूपच चांगलं होतं. प्रियाच्या आजारपणासाठी तिची काळजी घेण्यासाठी त्याने कामही सोडलं होतं. बऱ्याच काळानंतर त्याने पुन्हा एकदा हातात काम घेतलं. ज्या दिवशी त्याच्या नवीन कामाचा पहिला भाग प्रदर्शित झाला तो प्रियाने आदल्या रात्री पाहिला आणि दुसऱ्या दिवशी पहाटे तिचा नवरा शंतनू आणि आईसमोर तिने जीव सोडला. प्रियाच्या आजारपणात शंतनूने प्रियाची खूप काळजी घेतली. चार वर्षापूर्वी शंतनूचे वडील गेले आणि आता त्याची पत्नी गेली, त्यासाठी मला त्या मुलाचं खूपच वाईट वाटतं, असे यावेळी सुबोध भावे म्हणाला.